नमस्कार, हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चॅनलच्या माध्यमातून आपण चांगल्या गोष्टी आहेत त्या नेहमीच जगासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. प्रथमतः आता सर्वांना गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे मोठ्या उत्साहात, त्याच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. मी आलेलो आहे माझ्या मित्रांच्या घरी, ज्यांचं नाव आहे महेंद्र पांगारकर सर, आणि त्यांचा मुलगा माझ्यासोबत आहे ज्याचं नाव आहे क्षितिज. तर तुम्ही डेकोरेशन बघून तुम्हाला थोडंसं वेगळं जाणवत असेल, काहीतरी जरा हटके डेकोरेशन आहे. म्हणजे धार्मिकतेला कसं विज्ञानाची जोड देता येईल याचा पूर्णपणे त्यांनी काळजी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनेच अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. पहिलं तर मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो, त्याच्यानंतर आपण क्षितिजसोबत गप्पा मारणार आहोत. हा बघू शकतो आपण इथे जे त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे 100% जे आहे ते कागदाचं बनवलेलं आहे आणि सायन्सला त्याची जोड दिलेली आहे. बघू शकतो सायन्सच्या रिलेटेड सर्व त्यांनी छान अशा ड्रॉइंग्स काढलेल्या आहे आणि जे मूषक म्हटलं जातं गणपती बाप्पाचं वाहन, ते काहीतरी प्रयोग करतंय, काहीतरी इनोव्हेशन करतंय, पाहू शकतो इथे. आणि विशेष म्हणजे हे जे तुम्ही बघितलं ना, मला जे भावलं आहे अतिशय हलकं बनवलेलं आहे त्यांनी आणि सर्व कागदाचा यूज केलेला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं पूर्ण कागदाचंच मटेरियल आत टाकलेलं आहे आणि त्याला वरती फक्त लेअर टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने तो जे आहे तो प्रयोग करतो आहे. आणि गणपती बाप्पा देखील पूर्ण कागदाचे बनवलेले आहे आणि असं मला त्यांनी सांगितलेलं आहे की हे फक्त 180 रुपयात बनलेलं आहे. त्याच्यामुळे मला खूप कौतुक वाटलं, 180 रुपयात पण एवढं छान असं डेकोरेशन बनवू शकतं. सो आपण आता क्षितिजला बोलवणार आहोत, ज्याने त्याच्या डोक्यात ही कल्पना आली आणि ती प्रत्यक्षात उतरवली. अर्थातच त्याच्या बाबांचा त्याला खूप सपोर्ट आहे या गोष्टीमध्ये. सो तुला ही कल्पना कशी सुचली?
POPचे गणपती पाण्यात लवकर म्हणजे विघटित नाही होत.
बरोबर.
आणि शाडू मातीचे गणपती पण महाग असतात.
बरोबर.
मग काहीतरी एकदम स्वस्त मध्ये काहीतरी बनवता आलं पाहिजे म्हणून असं बनवलं कागद.
क्या बात आहे. आणि किती दिवस लागले तुला हे बनवायला?
2 दिवस.
2 दिवसात बनवलं. क्या बात आहे, जबरदस्त. पूर्ण असं छान असं त्याने ड्रॉइंग्स बनवलेली आहेत, सर्व सायन्स रिलेटेडच आहे. सो धार्मिकतेबरोबरच असं विज्ञानाची पूर्ण अशी जोड दिलेली आहे उत्सवाला. खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे क्षितिजचं. आणि काही हे काय बाळा, गणपती बाप्पा पण प्रयोग करतोय.
हे तो हां.
<laughs> सायंटिस्ट गणपती बाप्पा आहे. खरंच मस्तच, खूपच छान. आणि मी असं ऐकलंय की 180 रुपयात बनवलेलं आहे तो फक्त बनवण्यासाठी, फक्त म्हणजे फक्त तुला रद्दीचा खर्च आहे, बाकी अजून
हो. हां, ग्लू आणि हे व्हाईट टिश्यू पेपर.
अच्छा, ग्रेट. सो ही जी फॅमिली आहे ना पांगारकर, कल्पकता, विज्ञानाची जोड आणि काहीतरी जगावेगळं करण्याची त्यांची जी आहे परंपरा त्याच्या वडिलांची, तीच ती कॅरी फॉरवर्ड करतोय त्यांचा मुलगा, असं म्हणायला हरकत नाही. हे पांगारकर सरांनी बनवलेलं कॅलेंडर आहे.
याच्यात प्रत्येक कॅलेंडरमध्ये तुम्ही बघतात की शोध लागलेला म्हणजे काय जन्मतिथी आहे, काय पुण्यतिथी, या गोष्टी असतात. परंतु या कॅलेंडरचं वैशिष्ट्य असं आहे, प्रत्येक दिवशी कोणत्या शास्त्रज्ञाने काय शोध लावला आहे हे मेन्शन केलेलं आहे. त्याच्याबरोबर एक QR code दिलेला आहे, जसं मी तुम्हाला दाखवलं. QR कोडवर जर तुम्ही स्कॅन केलं तर त्याच्या रिलेटेड 1.5 मिनिटाचा व्हिडिओ तिथे तुम्ही बघू शकतात. सो आणि हे स्वतः त्यांच्याकडे कॉपीराईट आहे त्याचं. आणि हे त्यांचेच हे आहेत, जसं आपण फ्रेम्स बनवतो सर्व गिफ्ट्स द्यायला वगैरे, तसंच त्यांनी सायन्स रिलेटेड त्यांनी असे कार्टून्स टाईप्स अट्रॅक्टिव्ह असे फ्रेम्स बनवलेले आहेत, त्या देखील ते तुम्ही गिफ्ट्स देऊ शकतात. गणपतीच्या डेकोरेशनविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत आपण क्षितिजकडून. क्षितिज बाळा, अजून काय सांगशील तू या गणपती डेकोरेशनबद्दल?
गणपतीची कॉस्ट खूप कमी आहे. गणपती 100% इको फ्रेंडली आहे आणि मेन म्हणजे हा टाकाऊतून टिकाऊ बनलेला आहे.
ओके. आणि जसं सरांनी सांगितलं आणि क्षितिजने सांगितलं आपल्याला की जर तुम्हाला या गणपतीची जर प्रोसिजर कशी बनवलेली आहे, बऱ्याच लोकांना उत्सुकता वाटत असेल, अरे 180 रुपयात कसं काय बनवलं यांनी एवढं छान डेकोरेशन. सो प्रोसिजरचा जो त्यांनी एक व्हिडिओ बनवलेला आहे त्यांच्या यूट्यूब चॅनलला, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे. तुम्ही तिथे व्हिजिट करून त्या लिंकला व्हिजिट करून तुम्ही ती प्रोसिजर काय आहे ती जाणून घेऊ शकतात. सो खूपच सुंदर असं डेकोरेशन आणि एक चांगला त्यांनी मार्ग दाखवलेला आहे की तुम्ही धार्मिकतेबरोबर कसं त्याला विज्ञानाची जोड देऊ शकतात आणि इको फ्रेंडली जे आपण म्हणतो ते कसं प्रत्यक्षात उतरू शकतात, त्याचं एक जिवंत उदाहरण आहे. खूप छान डेकोरेशन आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, जेणेकरून लोक देखील प्रवृत्त होतील अशा डेकोरेशन करण्यामागे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवण्याचा आपला नेहमीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत असतो. तुम्हाला जर काही वाटत असेल की आपण हा एखादी गोष्ट आपण ह्याच्या आमच्या चॅनलच्या मार्फत जगापुढे आणू शकतो, त्या असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्समध्ये जरूर कळवा. आपण नेहमीच आपल्या यूट्यूब चॅनलचं प्लॅटफॉर्म जे आहे ते तुम्हाला उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.